शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. सतरा सात दोन हजार चोवीस बुधवार दिनांक. भाजीपाला बाजारभाव बाजारभाव प्रति दहा किलोप्रमाणे आणि आवक. आले अद्रक सतरा डागांची आवक होऊन बाजारभाव तीनशे पन्नास ते आठशे आठशे पन्नास रुपये दहा किलो. कांदा एकतीस डागांची आवक होऊन बाजारभाव एकशे चाळीस ते तीनशे रुपये. काकडी सहाशे आठ डागांची आवक होऊन बाजारभाव दहा रुपये ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. कारले त्र्याऐंशी डागाची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते चारशे रुपये. कैरी पाच डागांची आवक होऊन बाजारभाव तीनशे ते पाचशे रुपये. कोबी पाचशे पन्नास डागांची आवक होऊन बाजारभाव चाळीस ते तीनशे रुपये. गवती चहा दोन डागांची आवक बाजारभाव दोनशे ऐंशी रुपये ते दोनशे ऐंशी. गवार सोळाशे एक डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर ते सहाशे एकवीस रुपये. गाजर सहा डागांची आवक होऊन बाजारभाव पन्नास ते शंभर रुपये. घेवडा सतरा डागांची आवक होऊन बाजारभाव तीनशे ते सहाशे साठ रुपये. घोसाळी बारा डागांची आवक होऊन बाजारभाव ऐंशी रुपये ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. चवळी पंच्याऐंशी डागांची आवक होऊन बाजारभाव चाळीस रुपये ते चारशे रुपये दहा किलो. चिवचिव वांगी एक डागांची आवक होऊन बाजारभाव ऐंशी रुपये ते शंभर रुपये दहा किलो. झुकणी एकवीस डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर ते दोनशे सत्तर रुपये दहा किलो. टोमॅटो एकोणऐंशी डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर ते तेराशे सत्तर रुपये दहा किलो. डांगर भोपळा चार डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर ते एकशे वीस रुपये. ढोबळी मिरची, शिमला मिरची एकशे एकोणऐंशी डागांची आवक होऊन बाजारभाव पन्नास ते तीनशे सत्तर रुपये. सीताफळ एक डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे पन्नास रुपये. मका उदाडा एकतीस डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर ते दोनशे रुपये. फ्लावर तीन हजार डागांची आवक होऊन बाजारभाव वीस रुपये ते दोनशे दहा रुपये. वांगी पंच्याहत्तर डागांची आवक होऊन बाजारभाव पंचवीस रुपये ते तीनशे रुपये दहा किलो. मका तीनशे सत्तर डागांची आवक होऊन बाजारभाव पन्नास रुपये ते दोनशे रुपये दहा किलो. भेंडी एकशे पंचेचाळीस डागांची आवक होऊन बाजारभाव तीस रुपये ते पाचशे पंचवीस रुपये दहा किलो. फरशी चोवीस डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर ते आठशे रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे ऐंशी डागांची आवक होऊन बाजारभाव वीस रुपये ते एकशे सत्तर रुपये दहा किलो. वाटाणा चार डागांची आवक होऊन बाजारभाव नऊशे ते नऊशे रुपये दहा किलो. दोडका त्रेचाळीस डागांची आवक होऊन बाजारभाव चाळीस रुपये ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. पावटा एक डागाची आवक होऊन बाजारभाव पाचशे रुपये दहा किलो. मिरची पाचशे वीस डागांची आवक होऊन बाजारभाव पन्नास ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. बीट सातशे ऐंशी डागांची आवक होऊन बाजारभाव दहा रुपये ते दोनशे पासष्ट रुपये दहा किलो. तोंडली बेचाळीस डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते चारशे रुपये दहा किलो. भुईमुग शेंगा दोनशे पासष्ट डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे पन्नास ते सातशे सत्तर रुपये दहा किलो. रताळे एक डागांची आवक होऊन बाजारभाव पाचशे रुपये दहा किलो. बटाटा दोन डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे पन्नास ते दोनशे पन्नास रुपये. शेवगा सहा डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे ते सातशे पन्नास रुपये दहा किलो. लिंबू तीन डागांची आवक होऊन बाजारभाव तीनशे पन्नास रुपये ते तीनशे पन्नास रुपये. पपई दोन डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे सत्तर रुपये दहा किलो. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव प्रति दहा किलोप्रमाणे आहेत. धन्यवाद.